आता नाश्त्याला थांबलोय, ताई खाणार आहे.
चांदणी चौकात पोचलो.
पुण्यात पोचलो तो बारा वाजता.
आता आम्ही पुण्याला मस्तपैकी बाय बाय केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कशा सगळे मस्त ना? आज परत आलो तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण बाईकवर केलेली आहे. म्हणजेच समजून गेलं असेल की तुम्हाला मी कुठेतरी बाहेर निघालो आहे. जेव्हा बाईकवर सुरुवात होते व्हिडिओची तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मी कुठेतरी बाहेर निघालो आहे. तर सकाळचे वाजले तर आठ आठ वाजून अकरा मिनटं झालेले आहेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय शिवराय मित्रांनो. तर मेन म्हणजे काय आहे की आपण झालो आहे पुण्याला. आता पुण्याला जायचं कारण हे आहे की काकांची तब्येत बघायला चाललो आहे आणि थोडेसे कामं पण आहेत संस्थेच्या रिलेटेड, म्हणून आता चाललो आहे पुण्याला. आणि सकाळ सकाळ सूर्यदेवता मस्त ऊन सोडालेत आपल्यावर, कारण की थंडी पण खूप आहे, गार लागायला आता. मस्त जॅकेट वगैरे घातलं आहे, ग्लोव्ज घातलेले आहेत हातामध्ये आणि निघालो आता. म्हणजे ताई पण आहे पाठीमागं बसली आहे. हे आहे म्हसळ्याची पोलीस चौकी आणि इथून सरळ गेलं की गोरेगाव आणि लेफ्टला घेतलं की मानगाव. आता आपण मानगाव मार्गे पुण्याला चाललो आहे. तो गोरेगाव मार्गे पण रोड भारी आहे, पूर्ण डांबरीकरण आहे. बघा इथं सगळं दाट जंगल होतं, तोडून आता झाडं लावले तर चांगलं आहे, पण पण डोंगर सगळे फोडले. तर मित्रांनो समोरचा डोंगर बघा तो कसला दिसतोय. पावसाळ्यात हा जो पॅच आहे ना हा पूर्ण धुक्यानं भरलेला असतो, म्हणजे पूर्ण धुकं असतं इथं मस्त. आणि धुकं असतं आणि एक नंबर रोड असतो. आणि सूर्य निघाला की ते धुकं जे असतं ना त्याचं वेगळंच किरण त्याचे निघालेले दिसतात आपणाला, माहिती आहे का. आणि आता मोसाई सोडून आपण आता मोरब्याला पोहोचू. एक पाच ते दहा मिनिटात मोरबा पोहोचलं मग काय मानगाव आलं. आणि साडेआठ वाजलेत, आता भूक पण लागले, नाश्ता करू कुठेतरी. समोर बघा मित्रांनो पूर्ण धुकं दिसतंय, मानगाव दिसतंय इथे या पॉईंटहून. आता हा मोरब्याचा घाट उतरला की आपण मोरब्यात जाऊ डायरेक्ट.
तर मंडळी आम्ही आज आता नाश्त्याला थांबलोय. ताई खाणार आहे समोसा, मी वडापाव आणि कांदा भजी अशा दोन प्लेट मागवल्यात. आणि हे बघा ताई आणि समोसा हातात.
तर मित्रांनो मस्तपैकी नाश्ता वगैरे झाला, आता वडापाव खाल्ला, भूक पण भरपूर लागली होती. आता सगळा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता निघालोय पुढे जायला. आता आपणाला इथून राईट घ्यायचा आहे आणि डायरेक्ट निजामपूर. तर चला मित्रांनो, तर हा निजामपूर रोड आहे आणि पुणे, निजामपूर पुणे, ताम्हिणी घाट वगैरे इकडं सगळं. आता हे बघा ट्रेन चालली, भारतीय रेल मालगाडी काय कशीच आहे काय माहिती नाही, चाललंय तर खरी. दुगडुक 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 करून वाज कसला आवाज येतोय बघितलं का? तर आपलं पोट भरून आता गाडीचं पण पोट भरलंय, म्हणजेच पेट्रोल फुल केलं आता गाडीत. आता टेन्शन नाही कुठं थांबायचं.
गर्दी किती आहे रोडला बघितलं का आज? इतक्या वेळ वाटत होतं गर्दी नाही, पण आता भरपूर गर्दी रोडला दिसायला लागली. अर्थात मानगाव आपणाला घरून निघाल्यापासून इकडे गर्दी नव्हती मानगावपर्यंत, पण आता इथून पुढे खूप गर्दी दिसायला लागली. अर्थात सकाळी सगळ्या नाश्त्याला थांबलेल्या गाड्या असतील ना, त्याच्यामुळं आपण ज्या टायमिंगमध्ये निघालो होतो सकाळी आठ वाजता, तेव्हा पोचायला पण वेळ लागतो ना तेवढा त्यांना आता. आणि आता आपण त्या नदीपाशी पोचलो. पावसाळ्यात भारी असतं आणि रिस्की बी तेवढं आहे, कारण ती पूर्ण भरी पूर्ण नदी ही जी समोरची आहे ना नदी, आता तुम्हाला दिसेलच बघा, पूर्ण नदी पावसाळ्यात अशी भरून वाहते दोन्ही साईडनं. हे बघा ही नदी आहे, पूर्ण भरून वाहते पावसाळ्यामध्ये. वरून पुलावून जायचं म्हणलं की जाम भीती वाटते, कारण ते पूल तसा रिस्की खूप आहे, कारण की पाणी पूर्ण भरलं ना पुलाबरोबर पाणी असतं त्याचं. कधी कधी पुलाच्या वरून पाणी वाहतं, मग बंद करतात थोडा वेळ पूल पाणी कमी होईपर्यंत. एकदा पाणी कमी झालं की मग काय टेन्शन नाही, मग जाऊ देतात मग. आणि आपण निजामपूर सोडले आपण आता, आता पोचूच एम I D सीला पण पोचायला वेळ नाही लागणार. तर आपण आता भागाड एम I D सीला पोचलो म्हणजे, आणि वाजले तर साडेनऊ. आता ही एम I D C म्हणजे तसं बाहेरून रस्ता आहे मेन, पण आपण हा एम I D C वगैरे सगळी लोकं ह्याच रोडनी जातात. एम I D C हा proper personal M I D सीवाल्यांचा road आहे, प्रायव्हेट रोड असल्यामुळं सगळ्या ह्या मोठ्या मोठ्या गाड्या कंपनीच्या गाड्या आहेत सगळ्या. रोड खराब आहे इथं आता, खराब म्हणजे खूपच खराब आहे तो रोड, पण शॉर्टकट आहे ना. तिकडनंही रोड चांगला आहे गव्हर्नमेंटचा, हा काय गव्हर्नमेंटचा रोड नाही आहे. एम I D सीहून आता दिशाला पोचायला एक तास. जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ जर डेली बघायचे असतील तुम्हाला तर सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन असते, बेल ती घंटी असते ना, त्या घंटीला दाबा. हां, दाबली का? हां बराबर. मग आता तुम्हाला नेहमी नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला आधी पहिलं नोटिफिकेशन येईल की आपला व्हिडिओ पडला म्हणून. अरे वा, खड्डे बुजवायला चालू आहेत फक्त, रोड नाही नवीन होणार, खड्डे बुजवायला चालू आहे. तर चला अशा तऱ्हेने. आणि समोर डोंगर बघा कसे दिसतात, तो बघा डोंगर कसा दिसतोय. आता सगळी डोंगर ताम्हिणी घाट आहे ना, मग मजा आहे. आता निघाले आपण, आता आपला फेवरेट पॉईंट येईल ताम्हिणीतला, जे दोन्ही डोंगराच्या मधून रस्ता गेलेला आहे.
तर आता तिथं पोहोचून जाऊ आपण. आणि वाहतूक पण खूप आहे रोडला आज. आज तरी सुट्टीचा वार नाही आहे, पण मोठ्या बस वगैरे आहेत, कारण की डिसेंबर चालू आहे ना. आणि डिसेंबरमध्ये कशा सगळ्या सहली वगैरे असतात, येतात ब-, भरपूर लांबून लांबून कुठल्या शैक्षणिक सहली असतात ना, त्या सगळ्या सहली येतात. आणि घाटात सध्या सगळ्या ब्रेकचा वास आहे, क्लच प्लेटचा, ब्रेकचा. आणि आता आपला फेवरेट पॉईंट आला हा बघा, दोन्ही डोंगराच्या मधून रस्ता आहे पूर्ण. हो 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 हो, हे पूर्ण फोडून तयार केलेला रोड आहे. पावसाळ्यात असे दगड पडते वरून टपक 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 पाणी वाहत असतं ना, आणि पाणी दगड माती एक झालेली असते, ती माती सगळी सुटून गेली की दगड मोकळा होतो आणि मग खाली पडतो. आणि समोर डोंगर बघा कसले दिसतात, हे सगळं हिरवे असतात पावसाळ्यात. आता उन्हामुळं सगळं त्याच्यावरचं गवत जे आहे तर ते सगळं हे झालेलं आहे. हाय मँकी. आणि माकडं पण भरपूर आहेत या रोडला, लय माकडं आहेत. एका माकडाला जर खाय नुसतं गाडी उभा केली तर सगळी माकडं कडून येऊन थांबलेली असतात. बघा साईडला सगळी गँगच आहे, हा एकटाच फिरतोय. डोंगर बघा कसलं दिसतोय पॉईंट हा, पूर्ण असा असा उभा केलेला डोंगर वाटतोय साईडनं बघा, राईट साईडला हे समोरचा असा एक नंबर व्ह्यू आहे. ताम्हिणीत तुम्हाला जितका वेळेस पण मी व्हिडिओ बनवू दे, प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन तुम्हाला नक्कीच बघायला भेटतं ताम्हिणीमध्ये, माहिती आहे. कारण ताम्हिणीत एवढे व्ह्यू भारी भारी आहेत ना, पॉईंट लय भारी आहेत. मी वेळा तो प्रत्येक वेळेस जातो पण कधी बोर होत नाही या रोडला, लय मजा येते गाडी चालवायला या रोडला. तर समोर बघा ना डोंगर कसला दिसतोय मित्रांनो, सावली पूर्ण सूर्याची किरण सगळी अडवून ठेवलेली आहे ते डोंगरानं, त्यामुळं गार पडतं. आणि बराच वेळ गेल्याच्या नंतर मग सूर्य ऊन पडतं इथं, तोपर्यंत ऊन काही येत नाही लवकर, म्हणजे खूप उशिरा ऊन येतं. आता दहा वाजले तरी आणखीन ऊन नाही आलं, विचार करा मग. पूर्ण हा डोंगर रांगच आहे, अख्खा मोठा डोंगर आहे सगळं, हो कितीतरी मागून असा पुढे आलेला आहे, लांबच्या लांब आहे, अशी रांगच आहे, म्हणजे सगळं कट वगैरे नाही. आता इथं मध्ये एक कटच आहे तेवढाच, नाही तर तो, तो पण कट नाही आहे, लहान झालेला आहे फक्त तिथं, आता खूप लांबून आलेला डोंगर आहे तो पण. आणि समोर पण बघा कसला दिसतोय ते, एकदमच असं, अं, बैलाच्या खांद्यासारखं दिसतंय ते, किंवा उंटासारखं असतं ना उंटाचे पाट, तसं दिसतंय तो समोरचा डोंगर. आता इथं माहिती आहे का तुम्हाला, इथं सगळ्यात मोठी ताम्हिणी घाटातली सगळ्यात मोठी खोलदरी आहे इथं. आता इथून आपण टर्न मारला ना, राईट घेतला की सगळ्यात मोठी खोलदरी आहे या साईडला. हो हो हो, एवढं काय टर्निंगला घाई सुटली याला, बघा ना, हे सगळ्यात मोठी खोलदरी आहे. आता इकडं लेफ्ट साईडला आपल्या वेळ लय खोल दरी आणि पावसाळ्यात काय भारी समोर धबधबे सगळीकडे, म्हणजे ह्या पॉईंटला सगळीकडे धबधबे असतात पावसाळ्यामध्ये. तर आपण आता मुळशी लेकपाशी पोचतोय. खूप मोठा तलाव आहे तो. अकरा चाळीस झालेत आता आणि काकांच्या घरी पोचायला आपल्याला दहा चाळीस झालेत ना, हो सॉरी दहा चाळीस झालेत. मला वाटतंय बारापर्यंत पोचून जाऊ आपण काकांकडे, असं मला वाटतंय. मग बघू आता किती वाजते ते, कारण ट्रॅफिकवर अवलंबून आहे ना. कारण आता मुळशी सोडलं की पुढे सगळं ट्रॅफिकच असतंय. जसं ऑफिस टाईम संपलाय ना, सकाळी दहापर्यंत ऑफिस टाईम राहतं, त्यामुळं गर्दी भरपूर असते. पण आता एवढं नाही जाणवणार. तर मित्रांनो आता आपण पौडला पोचलोय. तर समोरच आता इथं गर्दी खूप असते, कारण की इथं ग्रामपंचायत समिती वगैरे सगळं इथंच आहे. कोर्ट वगैरे जे बाकीचे आहे ना ते सगळं हे समोर बघताय ना तुम्ही, इथंच आहे सगळं ते. त्याच्यामुळं गर्दी पण खूप असते. पण आज माहिती नाही का एवढी गर्दी नाही. अर्थात आपण सकाळी लवकर पण पोहोचलो म्हणून पण नसेल, जे काय असेल ते असेल. आज बिलकुल ट्रॅफिक नाही, काय गोष्ट आहे, मस्त आहे वाटतंय. रोज एवढं ट्रॅफिक असतं नाही तर कधी बी पुण्यात ये एवढं ट्रॅफिक असतं की वैताग येतो या इथल्या ट्रॅफिकला, जाम ट्रॅफिक असतं. पण आता बिलकुल ट्रॅफिक दिसत नाही बे, माहिती नाही काय का आपणाला उशीर झालाय म्हणून आहे का अजून काय कारण आहे, नाहीतर लय ट्रॅफिक असतंय. म्हणजे तुम्हाला म्हणायचं असं ट्रॅफिक नाही आता आणि पुढे जाऊन लगेच ट्रॅफिक असायचं. येणारं ट्रॅफिक दिसतंय, जाणारं कमी दिसतंय ट्रॅफिक. तर मित्रांनो चांदणी चौकात पोचलो आपण आता आणि इथून आपणाला आता सातारा हायवे घ्यायचा आहे. हा बघा, हा सातारा रोड, कोथरूड सातारा हा एकच रोड डायरेक्ट सरळ खाली उतरतो, डायरेक्ट मुंबई मुंबई सातारा रोडला लागतो. म्हणजे तो हैदराबाद हायवे पण तोच रोड रोड. बिल्डिंग बघा कसल्या मोठ्या मोठ्या बांधलेल्या आहेत. हा बघा, हा चांदणी चौक, हा मुंबईला जाणारा रोड आणि येणारा पण तिथंच साईडलाच आहे. आता पूर्ण बदलून गेलाय चांदणी चौक, म्हणजेच एन डी ए चौक नवीन नाव दिलं याला आता. नवीन नाही, जुनंच नाव आहे, पण चांदणी चौक नंतर पडलेलं होतं बहुतेक. काय त्याचा इतिहास आहे नाही माहिती आपल्याला. आता खालून येणारा मुंबई रोड आहे ना, ह्या रोडलाच आपला सातारा रोड भेटून जातो. तर हा सातारा रोड खाली गेला तो खाली गावात जातो, म्हणजे कोथरूडला जातो, आणि हा वरतून घेतला की डायरेक्ट सातारा.
आता पोचलो काकांच्या घरी सन सिटीला. सोसायटी म्हटलं की थोडंसं शांतच वातावरण असतं ना, नाही का. आणि व्हिजिटर पार्किंग समोर आहे तिकडं. पोचलो, गाडी लावा आता इथं समोर सावलीमध्ये आणि निघोवरती. डन डन डन. गुगल मॅप नाही काय नाही.
तर मित्रांनो आपण पुण्यात पोचलो होतो बारा वाजता आणि काकांना वगैरे भेटलो आणि तब्येत वगैरे बरी आहे त्यांची. तर आता वाजले तर अडीच वाजलेले आहेत आणि आता आपण निघतोय घरी जायला, म्हणजे श्रीवर्धनला जायला. तर आता ताई गेल्यावरती थोडंसं सामान द्यायचं होतं, तर ते देऊन आली की मग आता निघू. बराच वेळ झाला येऊन आपणाला. तर सगळी बोलणं वगैरे जे काय होतं ते झालं आहे काकांसोबत आणि मग आता निघालोय परत जायला.
तर मित्रांनो आपण आता कॅमेराचा अँगल थोडा चेंज केला आहे, म्हणजे वाईड अँगल केला आहे. गोप्रोचं एक सेटिंग असते सुपर व्ह्यू म्हणून, तर त्याच्यामध्ये टाकलं आहे. तर त्याच्यात आता पूर्ण स्क्रीन फुल दिसणार आहे. जो समोरचा व्ह्यू आहे ना तो पूर्ण दिसतो ह्याच्यामध्ये. चांगलं आहे. मी फर्स्ट टाईम यूज करतो हा से सेटिंग. बघू आता कशी दिसते, आता एडिटिंगमध्ये कळून जाईल आपल्याला की कशी सेटिंग वगैरे दिसते याची. आणि नेहमीप्रमाणे ट्रॅफिक जाम म्हणजे फुल ट्रॅफिक आहे. मगाशी एवढं नव्हतं, आता उलट जास्ती आहे. सकाळी ऑफिस टाईम पण नव्हता ना, आता दुपारी पा दोन सदोतीस झालेत. दुपारचे दोन सदोतीस म्हणजेच अडीच वाजलेले आहेत आता. आणि अडीच वाजता पण ट्रॅफिक बघा, एवढं ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. सकाळी याच्यापेक्षा कमी होतं आणि आता जास्तीच आहे असं. पण थांबणारं ट्रॅफिक नाही म्हणून काय वाटत नाही. थांबणारं ट्रॅफिक असेल ना जाम वैताग येतो मग थांबणाऱ्या ट्रॅफिकचा. आणि हा ह्या रोडला कसं दोन, एकतर पुणे सिटीतून बाहेर येणार म्हणजे सोलापूर हायवेचं पण ट्रॅफिक ह्या रोडला येतं आणि दुसरं सातारा हायवेचं पण ट्रॅफिक असतं या रोडला, सातारा मुंबई पुढे जाणार आहे. आता आम्ही पुण्याला मस्तपैकी बाय बाय केलेला आहे आणि आता आपण भुगाव पिरंगुट सोडून मस्तपैकी आता मुळशीला पोचू आता. आणि मुळशीला पोचलं दिशाला काहीतरी खाऊन घेऊ, भूक लागली आहे, तीन वाजलेले इथं, मग आता भूक लागणारच ना. आणि गरमीला नजरअंदाज करून निघालो आहे आम्ही. गरमी इथं थोडी गरमी कमी गरमी आहे, पण आपल्या इकडे कोकणात भरपूर गरमी आहे. तलावाच्या साईडनं चाललो आहे, म्हणजे मुळशीचा तलाव आहे ना, मुळशी डॅम, त्याच्या साईड साईडनं जातोय आपण. संध्याकाळी सकाळी जेवढे डोंगर सुंदर दिसतात ना तेवढे संध्याकाळी पण दिसतात. तर मित्रांनो मसळ्यात पोचलो आपण, लवकर आलो आणि दिवसाबरोबर पोचलो. हे आहे मसळ्याचं मार्केट आणि आता आपण मार्केटमधून जातो, बायपासनं नाही गेलो कारण की थोडं सामान घ्यायचं आहे ना जाताना, त्यामुळं लगेच ट्रॅफिक जाम. एक बस आली की मसळा आहे भाई, मसळा ट्रॅफिक जाम होणारच की सगळं. मला आता इथं दूध भेटलं नाही, संपलं वाटतं. तर इथं पुढे आपला नेहमीचा जो आहे कृष्णावाला त्याच्याकडे बघू. तर इथं दूध घ्यायचं आपल्याला, आपण इथंच दूध घेतो नेहमी.
एक बस आली साला.
तर मित्रांनो संध्याकाळी साडेसहा पावणे सातला आपण घरी पोचलो. आजची ताम्हिणीमधली राईड तर विचारायची नाही, कारण की जातानाही मस्त एन्जॉय केलं आणि येतानाही. आज भरपूर गाड्या आडव्या येत होत्या, पण स्वामी आबांच्या कृपेनं व्यवस्थित राईड झालेली आहे, तसा काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि संध्याकाळी घरी येऊन वगैरे बराच वेळ झाला, साडेसहा पावणे सातलाच घरी पोचलो होतो. मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आत्ताच स्वामींच्या मंदिरात येऊन बसलो आहे. स्वामी आबांना भेटायला आलो होतो, तर तिथंच बसलो आहे मंदिरात आणि मंदिरात बसूनच आजच्या व्हिडिओचा शेवट करतो आहे. तर चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजची राईड तुम्हाला कशी वाटली. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.